Hello, good morning. चला, दिवसाची सुरुवात छानशा कोड्याने करणार आहोत आपण. सगळे रेडी? तुम्हाला चालता येतं? सगळ्यांना चालता येतं? कशाने चालतात? पायाने. डोकं चालवता येतं? दाखवा चालवून. हा, विचार करून डोकं चालवतो की नाही? डोकं पायासारखं चालतं का? पण डोकं विचार करतं. विचार करतं म्हणजेच आपण म्हणतो त्याला डोकं चालवणं, की नाही? आता बघूया तुमचं डोकं किती चालतंय ते. हा चौकोन तुम्हाला इथे दिसतो का? त्याच्यामध्ये तुम्हाला लिहायचे आहेत 10. किती लिहायचे आहेत? पण एका डब्यामध्ये, चौकोनामध्ये एकच अंक आला पाहिजे, 2 नको. कोण ट्राय करेल? परी. परीला चान्स देऊया आपण. नेहमी जो करतो त्याला मी सांगत नाही, फक्त बोट वरती करायचं, त्याला सांगणार मी. परीने काय केलं बघा, एका डब्याचे 2 भाग केले आणि एका डब्यामध्ये 2 अंक लिहिले, 1 आणि 2. मी काय सांगितलं, एका डब्यामध्ये 2 अंक लिहायचे नाही. चला पुढे कोण बरं येते? विपुल. परत ट्राय. ठीक आहे, अजून कोणाला देऊ आपण? सानिकाला देऊया. सानिका, बघूया सानिका काय करते. 1 अधिक 0 10 होतात का? आणि तसं इथे बरोबर आहे का? तिने एका डब्यात 3-3 गोष्टी लिहिल्या, 1 लिहिला, अधिक लिहिला, 0 लिहिला, बरोबर आहे मग ते? नाही. चला नेक्स्ट, विदेश. विदेश बघा डोकं चालवतच आलाय असा असा. बघूया डोकं चालतंय का विदेशचं. कमॉन. अरे विदेश बेटा, एका डब्यात 2 अंक लिहिले तू. आपल्याला एका डब्यात 2 अंक लिहायचेच नाहीयेत. कोण डोकं चालवतंय बघूयात. संजना. सगळ्यांना बोलवणार, सगळ्यांना चान्स देणार आहोत. पुन्हा तेच, एका डब्यात 2 अंक झालेत, आपल्याला 2 अंक नको आहेत एका डब्यामध्ये. चला नेक्स्ट. हा चल बघू ये. हा, नो नो नो, तू डब्याचे 2 भाग कशाला केले? भाग पण नाही करायचा आहे, त्याच्यातच लिहायचंय. कोण आहे इकडे? अजून कोण इच्छुक आहे? परी ये. परी नंतर प्रांजल, तुम्हाला पण चान्स देणार आहे, वेट करा थोडं. परी बघूया काय करते. काय वाटतंय, परी सोडवेल का? डोकं चालवेल का? नाही. परी नाही म्हणतायत. परी ते परी करके दिखा.
डोकं चालव परी. परी ग परी, डोकं चालव जरी. 1 आणि 2, एका डब्यात 2 अंक झाले. 1 आणि 0.
एक कुठला
No, wrong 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 wrong. चलो नेक्स्ट, प्रांजल.
किती? 10 मला पाहिजे.
चला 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 चला.
ऐसा हात धरा, एक घंटा सांग ऐसा एक म्हणतो मी.
प्रांजलने तर वेगळं डोकं चाललेलं, पण मी असं नाही सांगितलं. मला एकाच डब्यात पाहिजे 10, दुसरा डबा वाढवायचाच नाहीये. चला नेक्स्ट, अजून कोण आहे? राजवीर ट्राय करायचंय? चल ये राजवीर, काय ट्राय करतो बघूया, डोकं चालवतोय का. रुद्राला फार एक्साइटमेंट आहे. रुद्राला असं झालं याला पण कधी मला सांगतायत मॅडम, पण सांगणार आहे, थांबा. राजवीर क्या करेगा अभी? अरे परत तीच चूक करताय तुम्ही. 1 आणि 2 त्याच गोष्टी रिपीट करत आहेत. चला विवेक, करायचं तुला सॉल्व? जरा विचार करा ना, विचार. 1 अधिक बरोबर 0, कुठे 10? आणि 1 2 3 4 गोष्टी एका डब्यात नाही, एकच. चला अजून कोण आहे? तुला यायचंय? चल ये. विपुल तू झालंय ना?
हो. आता नाही.
चला बघूया काय वाटतंय, हा करेल का?
नाही. हो. नाही. हो.
त्याला येतंय वाटतंय, समजले वाटतं त्याला काय ते ट्रिक आहे ती.
या तो गोल
तुला पण समजलीये.
येऊन गोल ठेवून ते पुस जसं
परत तेच 1 आणि 2, एका डब्यात 2. No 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 no. कोण आहे का बी?
असं पुसायचा.
येतोय तू? झालंय तुझा टर्न.
मॅडम मला माहीत आहे पण मी नाही.
चल ये रे, ये बेटा तू. विदेश, 2 विदेश आहेत तुमच्या वर्गात. त्याच त्याच चुका. तुम्हाला मी डब्बा खायलाच नाही सांगितला. चला कोण येते? रुद्राला देऊ का पहिला चान्स? ठीक आहे, तू ये, चल तू ये.
बरोबर.
आणि बरोबर आल्या जोरात टाळ्या वाजायच्या, मात्र मला सांगायला नाही लावायचं. हे 10 आहेत? हो, मी 10 सांगितलेत. अरे चालवा रे डोकं कुणीतरी. मी तुम्हाला आले तेव्हा एक आयडिया पण दिली होती.
काहीतरी विचारलं होतं मी तुम्हाला. नो नो, बाहेर नाही. मी तुम्हाला काहीतरी विचारलं होतं आले तेव्हा. काय विचार तू करतोय? ये. मी आले बघा वर्गामध्ये तेव्हा तुम्हाला काय विचारलं होतं आठवतंय का? एक प्रश्न विचारला मी. हा, मग त्याच्याशी रिलेटेडच आहे. काय विचारलं मी तुम्हाला? त्याच्याशी रिलेटेडच आहे. मग नो नो नो, 1 वजा 0. मी 10 सांगितलंय. अजूनही नाही आलं तुम्हाला लक्षात?
काय
नाही आलं?
का तुझ्या?
अरे पण आता हिने सांगितलं ना, मी आले तेव्हा काय विचारलं? मी तुम्हाला रोमन अंक शिकवले होते एकदा बघा, तुमच्या वर्गात आली होती, आठवतं का?
हो.
नाही आठवत?
हो.
100 पर्यंत शिकवले होते की नाही?
हो.
तिसरी आणि चौथीच्या मुलांना शिकवले होते ना?
हो.
शिकवले म्हणजे ट्रिक सांगितली होती कसं लक्षात ठेवायचं. मग आता 10 तुम्हाला काढायला सांगितले की नाही मी? रोमन मध्ये 10 कसे काढतात?
मम्मी.
कोणाला येतात? मयुरी, रोमन मध्ये कसे 10 काढतात तुम्ही?
मला माहित लास्टला लास्टला काय टाकायला सांगू? लास्टला झिरो टाक नंतर समोर.
हे कशाला लिहिलं? फक्त 10च लिही ना. रोमन मध्ये कसे 10 काढतात? बरोबर काढले, बरोबर काढले, पण 10 नको लिहू, फक्त रोमन मधले 10 लिही. हे बघ, रोमन मध्ये 10 कसे काढतात? मयूर, कोणालाच नाही माहित 10 कसे काढतात रोमन मध्ये? हा, ये. ओरडायचं नाही. बघू आता याच्या तरी लक्षात आहेत का नाही, तर आता तुम्हाला फटके देणार आहे मी. व्हेरी गुड, क्लॅप करा सगळ्यांनी याच्यासाठी. Very nice. बघा 10, ते 10 आहेत की नाही रोमन मधले? आले की नाही एका डब्यामध्ये 10? मग आले का नाही?
माहिती होत मॅडम.
डोकं आहे का तुम्हाला?
हो.
चालवता का?
हो.
नाही चालवत. चालवलं असतं तर आलं असतं ना हे. आता मी परत असं कोडं घेऊन येणार आहे नेक्स्ट टाइम जेव्हा तुमच्या वर्गात येईल तेव्हा. तेव्हा मात्र नीट डोकं चालवायचे. हा, रोमन अंक बघून ठेवा सगळे 100 पर्यंत. लक्षात आहेत का? की सांगू मी एकदा तुम्हाला फळ्यावर?
हो.
सांगायचे की नाही?
हो.
ठीक आहे, आयडिया सांगते फक्त मी तुम्हाला. चला, व्हेरी गुड, टाळ्या वाजवा जोरात. शाबास.
मॅडम.